Ratnagiri Sindhudurg लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नारायण राणेंचं जोरदार शक्तीप्रदर्शन. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार नारायण राणे या ठिकाणी जोरदार शक्तीप्रदर्शनाच्या वातावरणात उमेदवारी अर्ज भरणार आहेत. महायुतीमध्ये असणारे मित्रपक्ष भाजपा, शिंदे गट आदींचे झेंडे या ठिकाणी फडकताना दिसून येत आहेत. या जोरदार शक्ती प्रदर्शनामध्ये गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, मंत्री दीपक केसरकर, नितेश राणे, निलेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार हे उपस्थित असल्याचं दिसून येत होतं.
की मला भारतीय जनता पक्षाने रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून लोकसभेसाठी उमेदवारी दिली आहे. त्याबद्दल मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, सन्माननीय अमितजी शाह आणि भारतीय जनता पक्षाचे राष्ट्राध्यक्ष नड्डा, सन्माननीय नड्डाजी आणि devendrafadnavis यांचा अतिशय ऋणी आहे की त्यांच्यामुळे मला लोकसभा लढण्याची संधी मिळते आहे. आणि आज मी फॉर्म भरायला निघालो आहे. गोव्याचे मुख्यमंत्री अशा प्रसंगी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचे आभार मानतो. आणि कुठे जाण्यापूर्वी पत्रकार तर समोरच असतात, तर त्यांच्या शुभेच्छा घेऊन मी फॉर्म भरायला निघालो आहे. धन्यवाद.
सर, साधारणतः किती अपेक्षित आहे लीड तुम्हाला या मतदारसंघात विजयाचा?
नाही, तुमचं सहकार्य मिळालं तर 2.5-3 लाखावर जिंकेल, पत्रकारांचं सहकार्य लाभलं तर.
जोरदार शक्ती प्रदर्शन असणार आहे. जोरदार शक्ती.
आज जोरदार आता हे नारायण राणे आणि शक्ती परत समीकरण आहे, त्यामुळे सांगायला काय पाहिजे.
दादा.
लोकांचा प्रतिसाद आहे, दोन्ही जिल्ह्यातले लोक प्रेम करतायत आणि त्याच्यामुळे शक्ती प्रदर्शन मुद्दा म्हणून कोणासाठी दाखवायसाठी नाही. या दोन्ही जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि त्याशिवाय सन्माननीय एकनाथजी शिंदे, सन्माननीय ajitpawar यांची ताकद मिळालेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.